Hi friends, मी आहे पूजा. टेस्टी फूड चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत. अ, मी आज मालाड फिश मार्केटमध्ये गेलेली हे फिश विकत घ्यायला. तर अम, तुम्ही मला सांगितलेलं की फिश कशी स्टोअर करतात ह्याचा पण व्हिडिओ बनवा, म्हणून मी आता तुम्हाला सांगणार आहे की ही फिश कशी स्टोअर करतात. अ, तर मी आज कोणती कोणती मच्छी विकत घेतली आहे ते आधी दाखवते. हे पहा, अ, कोळंबी मी ही विकत घेतली आहे आणि ही कोळंबी मला शंभर रुपयाला मिळाली. दोनशेचा वाटा होता पण शंभरला भेटली, कारण मी तुम्हाला सांगितलं तसंच तिथे बार्गेनिंग करायला लागते आणि बार्गेनिंग केल्यावरती मच्छीचा रेट कमी करूनच ते आपल्याला देतात. तर हा, अम, श-, दोनशेचा वाटा मी शंभरला घेतला. कोळंबी, अ, छोटी पण नाही आहे आणि जास्त मोठी पण नाही आहे, मीडियम साईजची कोळंबी आहे आणि ह्या कोळंबीची क्वांटिटी पण खूपच जास्त आहे शंभर रुपयाप्रमाणे. आणि आता ही दुसरी मच्छी, ही बोंबील घेतली आहे. अ, मी मार्केटला जाते तर बोंबील घेतेच, कारण मला जास्त बोंबील आवडतात. तर मी हे बोंबील घेतले आहे आणि हे सर्व बोंबील दोनशे रुपयाचे आहे, पण, अ, त्यांनी आम्हाला सांगताना चारशे रुपये सांगितले, चारशेचे साडेतीनशे केले, पण, अ, आम्ही विकत घेताना दोनशेला विकत घेतले हे बोंबील. आणि हे मी क्लीन करूनच घेतले, कारण मी बोंबीलचा खूप मोठा वाटा विकत घेते, तर, अ, घरी येऊन एवढे सर्व क्लीन करणं कंटाळा येतो, म्हणून मी तिकडेच मार्केटमध्येच, अ, मच्छीवाल्यांकडून क्लीन करून घेते. तर ह्या, ह्याच्या क्लिनिंगचे, अ, मला सांगितले तीस चाळीस रुपये, तर वीस रुपयामध्ये मी हे क्लीन करून घेतले. आणि हे पापलेटं घेतले आहे, अ, हे मीडियम साईजचेच पापलेट आहे, छोटे पण त्याच्यामध्ये पीस टाकले त्यांनी. आणि हे सर्व पापलेट मला शंभर रुपयाला भेटले, दोनशेला सांगितलेले पण, अ, शंभरला घेतले मी. आणि हे बारा पापलेट आहे आणि हे पण मी क्लीन करूनच घेतले तिथे मार्केटमधूनच. आणि घरी येऊन मी आता हे सर्व वॉश करून घेतले आहे चांगले, बोंबील आणि पापलेट दोन्ही पण वॉश करून घेतले आहे. हे मी पापलेट कट करून घेतले आहे, त्याचे पण वीस रुपयेच, अ, दिले मी कटिंग करायचे पापलेट. हे शिंपल्यांची एक बॅग घेतली आहे मी. आणि हे कालवे घेतले आहे, ह्यांना कालवे बोलतात. आणि हे मी चार वाटे घेतले आहे कालवे आणि हे मोठ्या साईजचे आहे. अ, एका वाट्यात खूप कमी लावलेले म्हणून असे चार वाटे घेतले. आणि साईज तर तुम्ही बघू शकतात किती मोठी आहे यांची साईज, चवीने खूप टेस्टी असतात.
आता ही मच्छी कशी स्टोअर करायची ते सांगते मी तुम्हाला. शिंपल्यांना जास्त दिवस स्टोअर नाही करू शकत, दोन दिवसच स्टोअर होऊ शकतात फ्रीझरमध्ये आणि नाहीतर ते ओपन होतात जास्त दिवस राहिले तर. हे कालवे आहे आणि हे स्टोअर पण फ्रीझरमध्ये नाही करायचे, फ्रीजमध्ये करायचे आणि असं ओपन वाडग्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये डायरेक्ट फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आणि ह्याच्याबरोबर हे जे पाणी आहे कालव्यांचं ते त्याच्यातमध्येच ठेवायचं आणि फ्रीजमध्ये स्टोअर करायचे. पाणी ह्याचं फेकून द्यायचं नाही, कारण दोन दिवसच राहू शकतात हे, जास्त दिवस राहत नाही आणि फ्रीजमध्ये स्टोअर करायचे आहे. आणि हे बोंबील ह्यांना मी चांगलं क्लीन करून घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतले आहे आणि पापलेटांनासुद्धा मी स्वच्छ धुवून घेतले आहे. आता मी तुम्हाला सांगते हे दोन्ही कशा मच्छ्या स्टोअर करतात ते. ही कोळंबी मला साफ करून घ्यायची आहे म्हणून मी हे तुम्हाला दाखवणार नाही कोळंबीचं, कारण मला साफ करायला टाईम लागेल. आता ह्या पापलेटांना आपण मसाला लावून घेऊया. हा घरातला आमचा मालवणी मसाला आहे आणि ही एक चम्मच हळद, एक चम्मच मसाला आणि एक चम्मच मीठ. हे मी आता अंदाजाने टाकून घेतलं आहे, पण तुम्ही एक एक चम्मच टाका. आता मला हे डेली असं सवयच आहे अंदाजाने, म्हणजे सवय झालीच आहे आता मला. आणि आता ह्याच्या हे पापलेट चांगले मी धुवून घेतलेले आणि त्याच्यातलं पाणी पूर्ण नितळून घ्यायचं आहे, पाणी बिलकुल ठेवायचं नाही आहे. आणि ह्याला सर्वीकडून असं चांगला मीठ मसाला लावून घ्यायचा, कोकमसुद्धा. आणि तुमच्याकडे कोकम नाही तुम्ही वापरणार असाल किंवा कोकम नसेल तर तुम्ही चिंच पण लावू शकतात. चिंच थोडी पाण्यामध्ये भिजत टाकून, थोड्याशा पाण्यामध्ये भिजत टाकून नंतर त्या चिंचेचा तुम्ही वापर करू शकतात. आणि आपण आता हे प्लास्टिकच्या एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. आणि ही पापलेटं दहा ते पंधरा दिवस फ्रीझरमध्ये चांगले राहतात. जेव्हा तुम्हाला वापरायचे असतील तेव्हा तुम्ही ह्याच्यातले जितके पाहिजे तेवढे काढून वापरू शकतात. हे बघा, आता सर्व पापलेटांना चांगला मीठ मसाला लागला गेला आहे आणि मी असा एक प्लास्टिकचा डबा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्व पापलेटं भरून ठेवते. आणि जेव्हा पण तुम्ही हे पापलेटं फ्राय करायसाठी किंवा सार बनवण्यासाठी वापरणार असाल तेव्हा फ्रीजमधून दोन तास बाहेर आधी काढून ठेवायचं, रूम टेम्परेचरवर आल्याच्या नंतर बनवायला घ्यायचं.
आता हे असं झाकण मारून मी फ्रीझरमध्ये स्टोअर करणार आहे. आणि सर्वच मच्छी एका ह्याच्यामध्ये डब्यामध्ये स्टोअर नाही करायची, वेगवेगळ्या डब्यांमध्ये स्टोअर करायची. हे बोंबील मी अर्धेच घेतले आहे कारण ह्या ताटामध्ये पुरत नव्हते. त्याच्यामध्ये सर्व एक चम्मच मसाला, एक चम्मच मीठ आणि एक चम्मच हळद असं टाकून घेतलं आहे आणि पाच सहा कोकम. आणि बोंबील आहे ना चांगले धुवून घेतल्यानंतर त्याच्यातलं पाणी नितळून नंतर हे मीठ मसाला लावायचा आहे, पूर्ण पाणी नितळून. तरीसुद्धा बोंबीलमध्ये थोडं जास्तच पाणी बोंबिलांना सुटतं, तर ते थोडंफार पाणी येतं, तरी पण चांगले जेवढं आपल्याला नितळायला जमेल तसं नि चांगलं नितळायचं आणि त्याच्यानंतर हे असं मीठ मसाला लावून घ्यायचा. चांगला आता मीठ मसाला सर्व बोंबिलांना लागला आहे. ह्याच्यासाठी मी हा दुसरा डब्बा घेतला आहे, त्याच्यामध्ये आता स्टोअर करणार आहे. आणि एक सांगायचं तर सुरमई आणि पापलेट ह्या दोन मच्छी आहे की त्या चांगले दिवस म्हणजे पंधरा दिवस पण फ्रीजमध्ये आपण स्टोअर करून ठेवू शकतो फ्रीझरमध्ये. आता हे उरलेले बोंबील घेतले आहे मी, ह्याच्यामध्ये पण मीठ मसाला सर्व लावून घेतो आपण. हे बोंबील आपण जास्तीत जास्त पाच दिवसपर्यंत फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. त्यानंतर ह्याची थोडी चव बदलते, म्हणून पाच दिवसपर्यंत बोंबील चांगले फ्रीझरमध्ये राहतात. आणि जेवढे तुम्हाला पाहिजे असतील तेवढे बोंबील डब्यामधून काढून घेऊन नंतर रूम टेम्परेचरवरती दोन तास ठेवून द्यायचे. सर्वच डबा काढून ठेवायचा नाही, जेवढे पाहिजे असतील तेवढे काढायचे आणि परत डबा फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचा. आता ही मी कोळंबी साफ करून घेणार आणि त्याच्यानंतर असं सेम मीठ मसाला कोकम बिकम लावून डब्यात स्टोअर करून ठेवणार आहे. मी हे कोळंबीचं सार उद्याच करणार आहे, तरीसुद्धा मी हे सर्व अशीच प्रोसेस करून फ्रीजमध्ये ठेवून देणार मीठ मसाला लावून. आणि हे कालव्यांचं तर मी आज बनवणार आहे, तर मी हे काय स्टोअर करणार नाही आहे, हे सर्व कालव्यांचं कालवण आजच बनवणार आहे. आता हे मच्छीचे डबे मी फ्रीजमध्ये ठेवून घेतले आहे. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब अजून पण केला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनला क्लिक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.